तो माणूस शहाण्णव दिवस शिवाजी महाराजांना जिवंत ठेवू शकतो का? किमान हा प्रयोग तर करेल की अन्नात काहीतरी घालून मारून टाकणे. मग महाराजांवर आग्र्यात विषप्रयोग झालेला नाही. त्याचं कारण शिवाजी महाराजांच्या हातामध्ये एक अंगठी असायची. त्यांच्या हातात आहे बघा, ती अंगठी अशी ताटावर फिरवली, त्यात विष असेल तर त्याचा रंग बदलायचा त्या कड्याचा. त्यामुळे ताटावर अशी फिरवले की क्लोज, आणि फक्त असे फिरवायचे. मग आपल्याकडे जेवणाच्या अगोदर ताटावर पाणी फिरवतात ना, ते फक्त आपण असेच फिरवतोय, हातात अंगठी नाही काय नाही, त्या ताटात पण काय नाही. पण शिवाजी महाराज कसं आहे, ती अंगठी फिरवली फक्त असं बघायचं, त्याचा रंग बदलला की समजायचं की संशयास्पद आहे, बाजूला काढायचं. विष ओळखण्याचे दुसरे प्रयोग म्हणजे ज्यांनी बनवलेले आहे त्यालाच पहिलं खायला लावायचं. तिसरा प्रयोग म्हणजे ज्याच्या घरात आपण जेवायला बसतोय त्या कुटुंबावरच जेवायला बसायचं आणि रँडमली त्यातलं कुठलंही ताट घ्यायचं, पण ते जेवायला बसच्या अगोदर सगळं समोर आणून ठेवायचे, नाही तर किचनमधून एक परत एक थेंब टाकायला किती वेळ लागतो. ते बनवलेलं शिजवलेलं समोर आणा आणि रँडमली त्यातलं एक ताट घ्यायचं, मग सगळे त्याचं कॉमन खाणार. असे अनेक प्रयोग असतात जे परीक्षण महाराजांनी शिकवलं. शेवटचे चार विषय हे धार्मिक आहेत, त्याच्यामध्ये वेद आहे, शास्त्र आहे, पुराण आहे आणि शेवटचा शब्द जो खटकेल सगळ्यांना, मला पण खटकला, समस्त शास्त्रे. आता समस्त शास्त्रे म्हणजे काय समजते? मी पण स्टक झालो की वेद झाले, शास्त्र झाले, पुराण झाले, मग पुढं काय? तर हे समस्त शास्त्र म्हणजे नथिंग बट एकशे आठ पुराण आहे, उपनिषद आहे. आणि उपनिषद म्हटल्यावर तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल, पण it's very good. Shivaji महाराजांनी आयुष्यामध्ये कुठेही अंधश्रद्धेला थारा दिलेला नाही आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच सगळी कामं केली. याचं कारण उपनिषदांची शिकवण आहे कर्मकांडाला विरोध, म्हणून शिवाजी महाराज कधी कर्मकांड करताना दिसत नाही. उपनिषदचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ बसणे आणि निषेध म्हणजे समाजात चार चौघात उघडे ओपनली बोलायचे जे विषय नसतात, निषिद्ध विषय सुद्धा शिष्यांनी आपल्या गुरुला विचारायचे आणि गुरुनी त्याचं उत्तर जी दिली ती अनेक शिष्यांनी अनेक गुरूंना विचारली, त्याची उत्तरं याचं संकलन म्हणजे एकशे आठ उपनिषद. त्यामुळे शिवाजी महाराजांचं जे अष्टपैलू व्यक्तिमत्व आपल्याला तयार झालेलं दिसलं, शिवाजी महाराज जे यशस्वी झालेले दिसले, शिवाजी महाराजांचे संस्कार, समृद्धी हे सगळं जे आपल्याला दिसतं त्याच्या मागे अडतीस विषयांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्या अडतीस विषयांचं रूपांतर ज्या पदवीत होतं, मला आनंद वाटतोय की ती पदवी आज महाराष्ट्राला माहीत होणार आहे. आणि आमचा संकल्प आहे की पुढच्या ह्या एक वर्षात महाराष्ट्रातील एक कोटी तरुणांच्या मुलांच्या हातात हे पुस्तक द्यायचं आणि अवघा महाराष्ट्र सनय करणे, अवघा महाराष्ट्र सनय करणे, आणि ते पुढे जावं म्हणून आपण हिंदी इंग्लिशमध्ये पण आणतोय. आणि प्रतिजी नंतर मी आहे ना एक दोन वर्षात French, Latin, English, Russian, German अशा सगळ्या भाषांमध्ये पण आपण आणलाय पाहिजे, आणणार. त्याचं कारण शिवाजी महाराज ज्यावेळी राजा झाले त्यावेळी त्यांच्या दरबारामध्ये राजाभिषेकाला जे लोक आलते त्यातले जवळपास तेरा देशाचे अँबॅसेडर आलते.
त्यातला एक तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, त्याचं नाव हेनरी ऑक्झिंडन. तो ब्रिटिशांचा राजदूत होता. असे तेरा देशाचे राजदूत म्हणजे काय, तेरा देशांवर शिवाजी महाराजांनी कॉम्पिटिशन केली आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे त्यात दोन प्रकारचे लोक होते. युरोपचे लोक व्यापारी होते आणि आफ्रिकेतले लोक आक्रमक होते. म्हणजे तलवार वालों से भी पंगा लिया है, तराजू वालों से भी पंगा लिया है, फिर अपना राज बनाया है. तर त्या तेरांमध्ये इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज, डच हे सगळे युरोपियन, आफ्रिकेतले हबशी म्हणजे सिद्दी आणि तुर्कस्तानातील मोगल, अफगाणिस्तानातील पठाण. अगदी शिवाजी महाराज पराभूत होत नाहीत म्हणून एका एक्सपर्ट माणसाला बोलवलं होतं माहिती आहे का, की शिवाजी महाराजांना तुम्ही लढा आणि त्यांना हरवा. तो उझबेकिस्तानातून बोलवला होता. आता जे युक्रेन, युक्रेनमधला माणूस बोलवला होता शिवाजी महाराजांच्या विरोधात, त्याला शिवाजी महाराजांनी खडे खडे लांबा केला. त्याचं नाव कार्तलब खान उझबेकी, त्याच्या नावातच आहे सगळं, उझबेकिस्तानचा होता तो. अशा सगळ्यांचा पराभव का, तर मेंदूची तयारी, शरीराची तयारी, सामाजिक, आर्थिक सगळी तयारी शिवाजी महाराज झाली, ते सनई याच्यातून झाली. आणि म्हणून आपण सगळ्या मुलांपर्यंत हे पोहोचवायचा आपला प्रयत्न आहे. आणि प्रत्येकाला विनंती आहे, वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात, तीनशे पासष्ट लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. आपल्या वाढदिवसानिमित्त, लग्नाच्या वेळी, बारशाच्या वेळी, जे ते काही मंगल प्रसंग असेल तिथे आपण ते वाटप करूया. बुके दिला तर दुसऱ्या दिवशी तो मातीत असतोय. आणि आहेरातले कपडे तर कोणी घालतच नाही, फक्त आहेरातले कपडे देण्यासाठी असतात, घालण्यासाठी कुठे असतात, बरोबर. तर त्या चुकीच्या प्रथा आपण बंद करून पुढे जायचं आहे. आणि याच्यातूनच जे काही माझ्याकडे पैसे येणार आहेत त्याच्यातून आपण राजगड किल्ल्याच्या पायथ्याला ज्या जिजाऊ ज्ञान मंदिराचं मी भूमिपूजन दोन हजार तेवीसला केलं आणि त्याच्यानंतर मला शिकागो धर्मसभेचा सन्मान मिळाला, भाषण करायचा तिथं जायचा. स्वामी विवेकानंदांच्या नंतर तिथं भाषण करणारा दुसरा माणूस आज तुमच्यामध्ये भाषण करतोय. तर तिथे आपण भव्य जिजाऊ ज्ञान मंदिर बांधणार आणि त्याच्यामध्ये हे सनईमधले अडतीस विषय मुलांना पाच दिवसामध्ये शिकवण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण पहिले ते वाचा, त्याचं गांभीर्य तुमच्या लक्षात येईल. जास्तीत जास्त मुलांपर्यंत, कारण तरुणांना याची गरज आहे. चौथीपासून पुढे सगळ्या मुलांना, मुलांच्या हातात आपण हे पुस्तक द्यायचा प्रयत्न करू. मुलं मराठी वाचायला पण शिकतील आणि मरा मुलं स्वतःला वाचायला पण शिकतील. पराभवी माणूस तोच आहे आयुष्यातला अपयशी, ज्याला स्वतःला वाचता येत नाही. डॉक्टर साहेब, माझं वाक्य क्लिअर आहे? पराभूत माणूस तोच आहे ज्याला स्वतःला वाचता येत नाही. म्हणजे हु I am, मैं कोण हूं, हे ज्याला कळत नाही त्याला लोकांना सांगावं लागतं मैं कोण हूं. म्हणजे बरीचशी भांडणं कशामुळे होतात माहिती आहे का? ह्याच्यामुळे. ओळखत नाही का तुम्हाला मी कोण आहे? प्रत्येक जी माझी गाडी मंत्रालयात डायरेक्ट जाते, कोणी सेक्युरिटी असू दे मला विचारत नाही. मी तर काय कुठल्या कुठला आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, काही माझ्याकडे प्रोटोकॉल नाही. फक्त सर आले यांनी होतं. मी सगळ्या महाराष्ट्रात कुठे प्रवास करतो, कुठेही मला कोणी टोल विचारत नाही, कारण मला